नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. अनेक वर्ष सत्ता भोगलेल्यांनी राज्यासाठी काहीच करू शकलेले नाहीत, परंतु देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात कौशल्याबरोबर राज्यासाठी समृद्ध असं कार्य केलं जातंय, त्यामुळं त्यांना टार्गेट केलं जातंय. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी अनेक विकास कामं केली असं कौतुक करत शरद पवार यांच्यावर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी निशाणा साधलाय. आता नातवाकडं पाहूनच पुढे जावं लागतंय, आपल्याला शिकावं लागतंय, असा टोला शरद पवार यांचं नाव न घेता विखे पाटील यांनी लगावला. भाजप नेते मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते लोणी इथल्या साखर कारखाना कार्यस्थळावर गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्यावेळी माध्यमांशी त्यांनी संवाद साधला.
आज गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि त्याचा प्रचंड उत्साह प्रत्येकाच्या जनामनामध्ये आहे. आज तर मला वाटतं पहिल्यांदा असं घडलं की इतक्या वर्षानंतर सगळी धरणं भरलेली आहेत, शेतकरी सुखावलेला आहे. काही भागात दुर्दैवानं नैसर्गिक आपत्तीमुळे आमच्या शेतकऱ्यावर संकट आहे, पण राज्य सरकार त्या आपल्या शेतकरी भागात मागे खंबीरपणे उभी आहे. पहिल्यांदा राज्याच्या निर्मितीनंतर गेल्या वर्षी सुद्धा सर्वाधिक मदत आपण शेतकऱ्यांना केली आणि आता ह्या वर्षी सुद्धा सरकार बांधिलकी पूर्णतः शेतकऱ्यांना मदत करण्याची आहे. आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतला महाराष्ट्र सर्वांगी विकास करण्याच्या दृष्टीने जे आता आपण योजना हाती घेतलेल्या आहेत त्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन करणाऱ्या आहेत. त्यासाठी त्याची यशस्वी अंमलबजावणी होण्यासाठी गणरायाला आम्हाला शक्ती द्यावी आणि या राज्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जनतेच्या विकासाकरता गणरायाने आम्हाला अधिक शक्ती द्यावी अशा प्रकारची प्रार्थना मी आता गणरायाच्या चरणी केलेली आहे. नाही, आमचा हा विकासाचा जो रथ आहे तो किती विघ्न महाविकास आघाडीच्या लोकांनी आणले तर तो थांबू शकत नाही. तो लोकांच्या बांधिलकीचा आहे, सर्वसामान्यांच्या विकासाचा आहे, राज्याच्या समृद्धीचा आहे.
राज्यात विकास काम करणारे भाजप नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं जातंय अशी टीका महसूल मंत्री विखे पाटील यांनी केली आहे. अनेक वर्ष सत्ता भोगलेल्यांना आपण राज्यासाठी काहीही करू शकलो नाही याचं देखील शल्य विरोधकांना आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी मात्र विकास कामं कार्यातून राज्याला आपली कामं दाखवली आहेत. फडणवीस यांचे व्यक्तिमत्व कार्यकुशल आणि समृद्ध असं आहे. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी राज्यात अनेक विकास कामे मार्गी लावली आहेत, असा दावा यावेळी मंत्री विखे पाटील यांनी केला. राज्यासाठी काहीच करू शकलो नाही म्हणून ज्यांना शल्य आहे तेच देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करतायत. विरोधकांवर टीका करताना शरद पवार यांच्यावर देखील मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी निशाणा साधलाय. Rajsatta news bureau, Sangamner.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.